सातबारा कोरासाठी साहेब, कोरा करण्यासाठी नागपूर या ठिकाणासाठी आम्ही वर्गणी जमा करत आहोत. या. सात बारा कोरा कोरा करण्यासाठी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस आपण जाणार आहोत, आपल्याला माहीतच आहे. तर आपण कशा प्रकारे जावं त्यासाठी आपण ही झोली काढत आहोत. या झोलीच्या माध्यमातून प्रत्येकाची सोय तिथे झाली पाहिजे जाण्यासाठी, म्हणून आपण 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 पण याच्यामध्ये सामील व्हा, हेच आपल्याला सांगू. जय प्रहार. देशमुख साहेब, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ला शेतकरीचा सातबारा कोरा कोरा करण्यासाठी आम्ही संपूर्ण महिला पुरुष वर्ग जातो की या झोलीच्या वर्गणीमध्ये आपले काही या म्हटलं. देशमुख साहेब,
हसू नका, हसू नका बघा. हं.
बोला मॅडम. सात बारा कोरा कोरा करण्यासाठी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस यासाठी आम्हाला जायचं आहे. प्रत्येक शेतकरी हा नागपूर या ठिकाणी जाणार आहे आणि जाण्यासाठी आम्ही वर्गणीच्या माध्यमातून संपूर्ण महिला पुरुष वर्ग तिथे जाणार आहे. आपण सुद्धा या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये सामील व्हा. हा लढा केवळ बच्चू भाऊचा नाही तर संपूर्ण शेतकऱ्याचा लढा आहे. म्हणून आपण सर्वजण या यात्रेमध्ये हे सर्व झोली आम्ही फैलत आहोत, कारण की सर्व हे प-, आम्ही सगळे जमा करून प्रत्येक शेतकरी तिथे पोचावं यासाठी आम्ही ही झोली आंदोलन करत आहोत. माननीय बच्चूभाऊ कडू अनेक महिन्यापासून शेतकऱ्यासाठी आंदोलन करत आहे, परंतु ह्या झोपलेल्या सरकारला अद्यापही जाग आलेला नाही आहे. मग त्यासाठी आता काय करायचं? नागपूरला शेतकरी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला संपूर्ण Maharashtra संपूर्ण लोक नागपूर या ठिकाणी रवाना होतील आणि हे संपूर्ण शेतकरी तिथं कसा पोचेल आणि ते पोचण्याकरिता आम्हाला कुठून पैसा मिळणार नाही किंवा कोणाच्या पैशाच्या ब-, पैसे देऊन आम्ही जाणारे लोक नाही. तर आम्ही स्वतः सर्व महिला भगिनी ही झोली आम्ही ही झोलीमध्ये आम्ही आम्ही वर्गणी मागत आहे की आमचा शेतकरी भाऊ, माझा बाप, माझी माय या शेतकरी आंदोलनामध्ये भाग घ्यावा. आणि देवाभाऊला एकच विनंती आहे की त्यांनी सात बारा कोरा करावा. हे झोपलेलं सरकार आहे, यांना आता कसा जाग यावा. आपल्याकडे संपूर्ण सर्व काही आहे, पण आमच्याकडे तुम्ही आता आम्हाला भीक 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 काय देणार हो? आता आम्हालाच भीक मागण्याची पाळी आपण ठेवलेली आहे. आणि आम्ही आज ही झोली फैलत आहोत की माझा शेतकरी तिथे नागपूरमध्ये पोचला पाहिजे आणि आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे. हेच मी आम्हाला ह्या झोलीच्या याच्या निमित्ताने सांगू इच्छिते, कारण झोलीमध्ये टाक टाकणारे लोक आहे ज्यांना ज्यांच्याकडे नसेल, परंतु देण्यासाठी त्यांनी त्यांचे हात उंच उंचवले आहे, परंतु आपण जे द्यायचं आहे ते अजूनही दिलं नाही. आम्ही आपल्या समोर ही झोली आप देवाभाऊ तुमच्या समोर ही झोली दिसत आहे आणि आम्ही एकच म्हणतो तुम्हाला की या झोलीत जर काही टाकायचं असेल माझ्या देवाभाऊ, तर ते फक्त आता सातबारा कोरा करावं. शेतकरी मरत आहे देवाभाऊ, शेतकरीचे दुःख तुम्ही बघा, रोजच्या आत्महत्या होत आहे देवाभाऊ. तुम्ही तुम्ही एक तुम्ही शिकलेले आहे, तुम्हाला सर्व काही माहीत आहे आणि तुम्हाला सर्व गोष्टी वेदना लोकांच्या कळावा. ही झोली बघा, असे संपूर्ण शेतकरी झोली फिरून प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये जात आहे आणि त्या झोलीमध्ये कोणी अनाज टाकत आहे, धान्य टाकत आहे. देवाभाऊ, या झोलीचा विचार करा आणि सातबारा कोरा करा.